मित्रांनो, आखरी आखरी झालं, शेवट शेवट. हे बघा, आता पूर्ण आवरलं गेलेलं आहे. शेवटचा सौदा होता, तिकडे पण झालेले आहेत. हे बघा, पूर्ण जवळपास अडीचशे नग होते टोटल. हे पण इकडचे झालेले आहे, दादा आले होते आणि शेवट शेवट हा सौदा झालेला आहे. टोटल किती नग बांधले भाऊ? शेवट शेवटचे किती नग आहेत?
बारा.
बारा. कसे घेतले?
पाच हजार भावने.
पाच हजारने. मित्रांनो, झाले पाच हजारने. हे बघा, कुठलं गाव?
तान्नेर.
तान्नेर. दोनदा आले तुम्ही. हा, मागच्या वेळेस घेऊन गेले ते. चालेल, ठीक आहे. शेवट शेवट याच्यात बघा, बघू द्या या क्वालिटी. तुम्ही क्वालिटी बघू. हे बघा, हे बघा, हे चमक तो काही आहेत, छोटे पण आहेत, तुम्हाला बघायला भेटेल. हे बघा,
आठ हजार का भी नहीं देता था उसने.
ये बडा भी है तो ये छोटा भी है.
तक दौड़ाया, उसकी वजह से एक बकरा मार गया.
सब है.
हाँ, काला, वो भी वो भी भारी है.
शिरपूर तालुक्यात पुन्हा. चालेल, ठीक आहे.
उससे क्या होता का?
तो मित्रांनो, गाडी आली. टोटल आज अडीचशे बच्चा आलेले आहे आणि तुम्ही बघू शकता, ही पब्लिक आहे. आपण पब्लिकला वाजता बघायला नऊचा टाइम दिला आहे, पण साडेसात आठपर्यंत सगळी पब्लिक इथं बऱ्यापैकी पब्लिक पोहोचली. अजून नऊ वाजेपर्यंत पब्लिक येणार आहे. इथं तुम्हाला बघा, ह्या तीन गाड्या दिसत आहे. त्याच्यानंतर इकडे मोटरसायकल आहे बघा. त्याच्यानंतर ही इकडे बघा, इकडे तीन गाड्या टोटल. अजून पब्लिक येणं चालू आहे. आपण जे पहिले टोकनवाले होते, आपल्याला ज्यांनी टोकन टाकलं होतं अगोदर, आपण त्यांना बोकड बांधायला लावले, कारण की ते सकाळी आले होते. पहिले टोकनवाल्यांचा विचार केला आहे. नमस्कार शेठ. अं, मग जे डायरेक्ट येतील त्यांचा विचार नंतर होईल, पहिले टोकनवाल्यांचा विचार होईल. म्हणून जर तुम्हाला बच्चे घ्यायचे असतील तर अगोदर टोकन टाका. टोकन टाकलंच काय असतं, तुम्हाला अगोदर आपण बच्चे धरून देतो आणि टोकन टाकलं तर आम्हाला हिशोब असतो की तुम्ही येणार आहेत, आपण त्या हिशोबाने बच्चे वाढीव आणत असतो. तर चला, काय होणार बघू. हे पहिले टोकन टाकणार इथे दिसत आहे. यांनी आपल्या टोकनची सुरुवात यांच्यापासून झाली होती. अ शेठ, नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
चलो, हे बघा, इथे बांधणं चालू आहे.
चलन दे तुमच्या.
हो. उधर भी.
अरे छोकरा देऊ ना यार पकडणे.
कुठले?
दोन संगी.
हा, सेंधवा साईड का?
दोन संगी. हा.
सेंधवा का घेऊ?
जालना.
जालना. हा, बरोबर, जालनावाले. बघा मित्रांनो, जालनाहून आले आहेत. क्वालिटी बघा आपली. त्याच्यानंतर इकडे पकडणं चालू आहे. हे इकडे दावण बांधली आहे. भैया, कुठलं गाव?
हमें पहिले संभाजीनगर, संभाजीनगर.
गाव कुठलं? संभाजीनगर. बरं, बांधा, लवकर लवकर बांधा. हे कुठले तुम्ही? कुठले भैया? अमळनेरचे. तुम सेंधवा. दावण बांधी क्या? बच्चे बांधे? हे सेंधवावाले. त्याच्यानंतर इकडे हा भाऊ धरतोय. हे बघा, हो, हे बघा बच्चे वगैरे. बच्चे मित्रांनो, आज पाऊस बिऊस काही पावसात सापडलेले नाही बच्चे, म्हणून बच्चे एकदम क्वालिटीमध्ये दाखवत आहे, चमक दाखवतोय बच्चे बघा तुम्ही. आणि नॉर्मली ज्या आपल्या भागामध्ये लोकांना बच्चे पाहिजे असतात, हे जास्तीत जास्त पाच हजार, सहा हजार, जास्तीत जास्त सात हजार भरपूर झाले. ह्या रेंजचे बच्चे लोक घेत असतात. जर जण बच्चे चांगलं असले क्वालिटीचं तर बरेच जण सातच्या पुढे पण दाम लावत असतात. पण आपण सहजासहजी ते बच्चे थोडं आणत नाही, कारण की पण एवढा दाम ल- जड होतो लोकांना, म्हणून आपण कमी रेंजचे बच्चे आणत असतो चांगले. हे बघा बच्चे कसे. हे बघा, पब्लिक अजून येणार आहे बरं, अजून नऊ वाजलेलं नाही, आपण नऊचा टाइम दिलाय फक्त. आता हे टोकनवाले जे टोकनवाल्यांना आपण बांधलेले आहेत बच्चे, हे बघा. हाँ, अरे नहीं भाई, नींद का होती आज, नींद नहीं होती आज है ना. सुबह छः बजे, पाँच बजे से फोन चालू होते. हे बघा, हे असं बडा हा जो मोठा बोकड आहे ना, हा आहे सात साडेसात साडेचा हा मोठा बोकड आहे. हे बघा, हे बघा क्वालिटी, गुजरीमध्ये ती क्वालिटी. बच्चे भरपूर आहे, फक्त पसरले ते. आता ह्या ज्या मावशी आहेत, या मावशीने जवळपास आठ आठ पंधरा सोळा दिवस झाले तसं टोकन टाकून ठेवलं होतं. त्या मावशी आपल्यापाशी पहिले पण येऊन गेल्या आहेत, पण मागच्या वेळेस लेट आल्या पावसामुळे, तर त्यांना माल भेटला नाही. तर ह्या वेळेस आल्या त्या मावशी लवकर. तर चालू आहे का ना? तर बघा
वो तिथे बकरे भूखे ना तो
मित्रांनो, यांनी मागच्या वेळेसपेक्षा यावेळेस क्वालिटी टाईट बांधली आहे. मागच्या वेळेस थोडी आपण यांना हलकी क्वालिटी दिली होती आणि तेव्हा रेंज तरी साडेचारशे रेंज आपण यांना दिली होती. पहिले आप- पहिले माणसं आपले ज्यांनी आपण अं, यांच्यापासून टोकनची सुरुवात केली होती, संभाजीनगरचे ते, यांच्यापासून आपलं टोकनची सुरुवात झाली होती. मकसूद भाई यांचं नाव आहे. टोकनची सुरुवात आपण यांच्यापासून केली होती. तर आज अं, भरपूर लोक टोकनवरती येत आहे आपल्यापाशी.
पाणी का?
बच्चे जमा कर ले भाई एक साइड पे, समझ में नहीं आ रहे लोगों को, उधर कोटा क्यों घूम रहे? इकडे कोटामध्ये बघा, कर करवले कोटामध्ये. हे बघा, पब्लिक येणं चालूच आहे. हे बघा, बच्चे असं जमा केला समजतील बच्चे. हे बघा, कितने लिए. हे बघा.
तो क्या हुआ तो अभी तुम हाँ बोल दी यार, फिर
हे बघा, इकडे चालू आहे.
तीन सौ मिलती ना, मैं भी नहीं नहीं बोलता ना.
हाँ के हाँ सेंधवा दावण नहीं बांधी क्या? दावण नहीं मिली शायद. मित्रांनो, पब्लिक भरपूर आहे. मित्रांनो, आता हे बच्चे बघा, टोटल पस्तीसची पट्टी बांधलेली आहे आणि सगळ्यात महत्वाचा बोनी आता यांच्या हाताने झालेली आहे.
अरे आकाश छत्तीस छत्तीस हो.
बोनी अं, यांच्या हाताने बोनी झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि हे जे बच्चे आता आपण यांना दिलेले आहेत, हे बच्चे फक्त आपण आता त्यांच्या तोंडाने ऐकू कसे दिलेले आहेत. टोटल बघा, इथे थोडे बारीक पण आहेत, है ना? ये नाही, हा इकडचं नाही, हे नाही. हां, हे बघा, हे बच्चे इकडे बच्चे भुके बरं, बच्चे काहीच खायला नाही. बघा, आता तो कुठं चारा खाऊ घालतोय, पण पब्लिक एवढी होती की सगळ्यांनी अगोदर बच्चे बांधून घेतलेले आहेत. आता हे बच्चे बघा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला सांगतो, टोकनची सुरुवात दादांनी केली होती. दुसऱ्यांदा आपल्यापाशी आलेले आहेत, टोकनची सुरुवात त्यांनी केली होती. हेलो सेठ, कितने बच्चे निकाले अभी?
हाँ बोला सर. छत्तीस.
छत्तीस. और पिछले बार कितने लेके गए थे?
पस्तीस.
पस्तीस. पिछले बार भी टोकन डाला था ना?
टोकन डाला था, अभी भी डाला.
अभी भी अभी कितने डाले थे?
दस हजार.
दस हजार डाले थे. अभी बच्चे अच्छे निकाले क्वालिटी के?
बहुत अच्छे निकले.
चलो ठीक है. क्या रेट से लिए अभी?
पचपन.
पचपन. ठीक आहे. तर हे बघा रेट वगैरे. चलो, ये बच्चे हो घ्या घ्या. टोटल छत्तीस बच्चे, तीस तर त्यांना तीस घ्यायचे होते, पण जेवढे बच्चे बांधले गेले सगळे गेले. बोनी त्यांच्या हाताची आणि टोकनची बोनी पण त्यांच्या हाताची होती. त्यांनी टोकन दिलं, त्याच्यानंतर एवढ्या लोकांनी टोकन द्यायला सुरुवात केली भरपूर. कोणीतरी एकाने भरोसा ठेवला पाहिजे आणि भरोसा तो तुटला देखील नको पाहिजे. आपल्यापाशी जे पण आले आपण अं, एकदम हिशोबात देतो.
गाड़ी अपने उनको गई थी साढ़े चार हजार.
हे बघा मित्रांनो, आपण ज्यांना जी पहिली गाडी दिली होती साडेचार प्रमाणे यांना तेव्हा दिली होती, पण आपण ती रेंज बंद केली साडेचारची, कारण की मग कसं होतं, आपण साडेचार सांगायचं आणि मग नंतर असे जण बच्चे धरून घेतात, मग तो रेट वाढून जातो. त्याच्यामुळे आता आता आपण ते साडेचारच्या हिशोबाने आले होते, पण बच्चे त्यांनी दुसरे बांधले म्हणून आपण साडेपाचला त्यांना बच्चे दिलेलेच.
रुक जा रे, डाउन डाले बल्कि. वो मत कर, निकाल लो. ले जोड़ के आयो इसको उधर बकरे. वो पाट है पाट. उनकी पाट बता दे कौन सी है. वो पाने रंग पाटा पाट.
क्या रेंज की होई? पचपन. पंधरा. मित्रांनो, त्यांनी गाई गडबडीमध्ये ज्या पाटा वगैरे बांधलेल्या होत्या, जी पाट राहिली ती सोडायची, पाट त्यांना द्यायची नाही, फक्त बोकड बोकड द्यायची बोली आहे. तर आपण त्यांना पाट देत पण नाही, पाट बघून लगेच सोडून घेतो. ही पाट निघाली. सतरा होय
सतरा.
इधर अठरा.
नहीं, उसको बेचारे का
उन्नीस,
जा बकरो
वीस, एकवीस, एकवीस. बघा असे बच्चे आहेत, हलके भारी सगळे आहेत. बावीस, एकसारखे नसतात. तेवीस, हे बघा असे पण आहेत. चोवीस,
बहन बकरे है ना, ईश्वर बकरे
चोवीस होय. पच्चीस, छब्बीस, सत्ताईस, अट्ठाईस, ये उनतीस, ये तीस, ऐसे छोटे भी उसमें.
हो।
तीस,
इसकी इसकी नस्ल होगी तीस होई ना।
हाँ, इकतीस. हो गाड़ी वाले कहते क्या आगे तो बत्तीस.
के के सब
हाँ ये दिया अभी है ना, बहुत है ना. तेरा बहन है बड़ा
नहीं तो रहा अभी
गोरा है
चलो
नहीं है ना, बहुत है ना बेटा, सुना क्या ना, जाओ अंदर.
अंदर है ना उधर.
कितने हुए अभी?
चौतीस
चौतीस हुए. एक पार्ट निकल गई ना, और चौतीस हुए ना, पार्ट निकल गई. तैतीस की चौतीस? चौतीस ना भाई, दो ला रहा ना, छत्तीस है ना.
चौतीस दो ला रहा हूँ.
हाँ, इधर ध्यान रखो, ये उड़ी मार देंगे. ठीक है, दोन गेले, दोन पार्टी निघून गेले. टोटल छत्तीस का शेट? छत्तीस का पस्तीस टोटल?
छत्तीस छत्तीस.
छत्तीस चालेल.
दोन बाकी है.
हो हो, दोन बाकी, दोघी पार्टी निघाला. खुश है सेठ, आज भी जीत के जा रहे. <laughs> बस बगैर अच्छे निकाले उन्होंने.
बस बकरे अच्छे काले
रेट भी अच्छा दिया ना,
हाँ अच्छा दिया, रेट भी अच्छे दिए,
क्वालिटी कैसी दी बंद
क्वालिटी भी दिए.
क्वालिटी दिया, रेट भी दिया.
चार है गाड़ी में भी गाड़ी का है.
हां, तर किती आहे भैया? सोळा आहे का? सोळा बच्चे आहे. याच्यात काही बारीक आहेत आणि काही मोठे आहेत, तुम्ही बघू शकतात. आता दादांच्या तोंडी ऐकून केवढा घेतले भैया, केवढा घेतले जे असेल तेच सांगा.
पाच चारशे.
पाच चारशे चोपन्नशे प्रमाणे घेतलेले आहेत बच्चे.
कुठले तुम्ही?
पण सांग.
घनसांगवी. कुठं आलं?
जालना.
जालना. जालना जिल्ह्यातून आलेले घनसांगवी म्हणून. सोळा बच्चे घेतले पाच चारशेने. गाडी तुमची गाडी का? काय भाडं गेले? किती किलोमीटर? साडेपाचशेला नऊ, साडेपाचशे नऊ हजार सांग, म्हणजे एकासाठी साडेपाचशे जाणं येणं ना, तेच म्हणतोय मी. ठीक आहे.
एक साईडने मग.
हां, सोडा ना की मित्रांनो यांच्यावाले बाकी टाकले त्यांनी गाडीमध्ये. आता चालू आहे. चोपनशे प्रमाण दिले आपण. ये बच्चा तुटिया बच्चा पकड भैया, उसको पकड. हे पहाटे मित्रांनो बघा क्वालिटीची कोटामध्ये. भाऊ जालना जिल्ह्यातून आला आहे, घनसांगवी गाव आहे.
हे पण.
थोडा मागे गाडीमध्ये चाराचं टाकून घे देऊन देतो ना.
तेरा.
मित्रांनो बच्चे चरलेले नाही आहे म्हणून आपल्या गाडीत चारा आहे, त्यांना चारा थोडं थोडा प्रत्येकाला टाकून देऊ, म्हणजे खात जातील ते. तुम्ही कसं काय बच्चे सोडून राहिले होता आता अशी? झाले भाऊ, आले का व्यवस्थित सगळे? हां बरं, व्यवस्थित भेटला सगळा माल. टोकन किती टाकलं तुम्ही?
तीन हजार.
बरं भाऊ, बच्चे मध्ये व्यवस्थित.
हो, बच्ची माझा पुन्हा.
किती पाठ आहे तुमच्या पाशी आता? एकच पाठ आहे ना ती क्वालिटीची? हो ठीक आहे. काही नाराजगी नाही भैया?
नाही नाही नाही, काय नाराजी नाही.
हां हो चालेल, ठीक आहे.
खुशीने चालल्या.
हो ठीक आहे. मित्रांनो आता बघा किती घेतल्या मावशी?
पंधरा.
पंधरा घेतल्या. मावशी आपल्यापाशी दुसऱ्यांदा आले आपल्याकडे आणि मावशींनी कस्टमर देखील पाठवले होते. अं, मावशी ते पहिले बच्चे घेऊन गेले, चांगले का बच्चे?
हा, एकदम व्यवस्थित.
व्यवस्थित आहे. बरं, सुरुवातीला किती घेऊन गेले ते?
आम्ही पंधरा घेऊन.
पंधरा घेऊन गेले ते. सगळं तुम्हीच पाहता का मग?
हा, आम्ही
बरं, आता या काय भाव घेतला? जो भाव घेतला तोच सांगा.
हा, हे साडेपाच.
साडेपाचने घेतले. बरं, याच्यात पाटी किती आहे?
याच्यात चार पाटी आहेत.
चार पाटी. हां, आणि बाकी बोकड आहेत अकरा बोकड आहे, टोटल पंधरा आहेत. तर टोटल पंधरा आहे मित्रांनो. मावशीची ऑर्डर होती कोटाची, कोटा येत नाही पाहिजे तसा, पण जेवढं आणलं आहे तेवढा मावशींना जेवढा आवडला तेवढा बांधला आहे. बाकी फिरतोय साईडला. आता बघा इकडे कोणीतरी बांधले दोन कोटाची, इकडे पण बांधलेले कोटाची. तर जी क्वालिटी होती मावशींनी बांधली इथं बघा पंचावन्नशे प्रमाण दिले. याच्यात काही छोटे आहेत काही मोठे आहेत, असे आपण झाला सौदा. चालेल मावशी, तुम्ही मला पैसे किती पाठवले होते?
पाच हजार आहे.
कधी पाठवले होते?
ते अजून महिना होऊन जात.
महिना झाला. मागच्या वेळेस तुम्ही आले तुम्हाला माल भेटला ना, तुम्ही चालले गेले. हां, तर मित्रांनो महिन्यापासून मावशीचे पैसे होते. आपण मावशीला फोन देखील लावला होता की तुमचे पैसे वापस करू का? मावशी म्हणे राहू द्या म्हणे, कुठे जाणार पैसे. चालेल ठीक आहे. मावशी काही नाराजगी नाही ना?
नाही काय.
हो चालेल. हे बघा चालले सेंदवाले, वीस बच्चे सांगत होते, पण त्यांना आता कसं एवढी पब्लिक असते, पटापट धरा बाय. त्या भाऊने अगोदर आपल्याला टोकन टाकलं होतं. हां हे बघा बच्चे कशी दिले. हां, यांनी सगळ्यात हायस्ट रेंज पकडली म्हणजे आजची.
पकड़ देख बच्चे,
त्यांना आपण सहा हजार सातशे प्रमाणे बच्चे दिले. बघा बच्चे, छोटो कान छोटो कान छोटो.
छोड़ना मोबाइल.
हे बघा बच्चे सहा हजार सातशे प्रमाणे. क्वालिटी बघा, चमक बघा बच्चेवरती. त्याच्यानंतर हे बघा, हे बच्चा आठ हजार मागून घेतलं. दुसऱ्या दुसऱ्याने कोणता वाला?
वो वाला वाला उधर वाला, वो आखिरी जो बकला है
किधर है? नहीं, वो, वो तेरे इधर क्यों था?
हाँ ना, तो वाला बच्चा बकरा.
वो लाल वाला क्या?
हाँ,
हे बघा, हे आठ हजार दुसरा मागून घेतलं यांच्यापासून.
ये साढ़े सात का अलग बकरा ये पालका.
काय घेता मध्ये मध्ये फोन येत आहे गिरायकांचे.
ये ये खोल पालका.
हो दादा, चला टाकलं. दोन पाटा बेटा देखले मला ना. तीन, चार, पाच, छे. यांनी अगोदर आपल्याला पैसे टाकले होते, पण यांचं म्हणणं होतं गाडी सेंधवामध्ये उतारा, कारण की हा बघा सेंधवा रोड आहे, एम पीमधून येतो. पण मग गाडी आपली रात्री तिकडे दोन एक वाजता होती, मग इरफान म्हणे आपण गाडी ते उतरू शकत नाही म्हणे वीस नग.
दस ग्यारह
तर मग इथं आल्यावर त्यांनी अकरा नग पकडले. त्यांनी आपल्याला अगोदर पाच हजार टाकले होते, पण मग त्यांचं यांना कॅन्सल होतं, आपण त्यांचे पाच हजार आपण वापस केले होते. पण तरी ते आली पर्यंत आपण त्यांचे पैसे वापस करून दिले त्यांना. भैया, तुमने पहिले टोकन कितना डाला मेरे को?
पाँच हजार.
वापस किया था ना? हाँ, ठीक आहे. हे बघा, त्यांचं वापस आपण केलं होतं.
पांच बच्चे बहुत टाने थे. दस पाँचों में तरीके क्या नहीं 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 इसके ये बोला तुमने जो काढ़े ना एक तरीके काढ़े.
हे बघा, तीन तीन सहा सात, सात पाटी ना? सगळ्या पाटी का दादा?
हा सर.
बरं, कसे घेतले? जे घेतलं ते सांगा.
हॅलो.
जो दाम घेतला तो सांगा.
चार हजार दोनशे ना.
चार हजार दोनशे ने.
आहिले
मित्रांनो, सगळ्या पाटी आहेत, चार हजार दोनशे घेतले.
बारा चौपल्ली क्या?
मागच्या वेळेस पण दादा वापस गेले ते, पावसामुळे लेट आले ते, है ना?
एक एक नेलती ना आम्ही एक.
एक नेली होती का? बरं, चांगली भेटली क्वालिटी?
हो, चांगले चांगले.
हो, दाम व्यवस्थित आहे, काही नाराजगी नाही ना?
हा नाही नाही नाही.
हो, चालेल. तुमचं गाव सांगा.
घोडेगाव.
चाळीसगाव गोडेगाव.
हा, चाळीसगाव घोडेगाव.
तुमचं नाव?
खंडूभाऊ जाने.
बरं, ठीक आहे.
एकोणतीस चार सौ.
बघा, आवरण्यात आलं सगळं. जवळपास अडीचशे नऊ होते. अडीचशे मध्ये तिकडे दो- बाकी असतील. ते सगळे गाड्या भरून भरून गेले. ते सगळ्या गाड्या लावल्या होत्या, सगळ्या गाड्या गेल्या. हे दादा इथे, तुमचं गाव कुठलं?
घोडेगाव, घोडेगाव.
गोडेगाव. कसे घेतले?
हे बेचाळीसशे रुपयानं.
बेचाळीसशे रुपयाने. भाऊ कुठले?
दमाने.
दमाने. कसे घेतले?
बावन्न सर.
बावनशे. हे कोणाची आहे? कुठले? जळगाव. कसे घेतले? अठ्ठावनशे. हे बघा, तिकडे गाडी चालू टाकणं चालू आहे अजून. मला एकदम मित्रांनो तडकाफड आहे. फक्त विषय असा आहे, अं, मागणाऱ्यांनी व्यवस्थित मागावा, देणाऱ्यांनी व्यवस्थित द्यावा. मध्ये आपण आहेच बोलण्यासाठी काही विषय नाही. अं, जे पण आपलं नाव आहे बघा, सकाळचं वातावरण आणि आताचं वातावरण तुम्ही बघू शकता, जबरदस्त आहे. पूर्ण गाड्या खाली झाल्या. इथला लॉट तुम्ही बघा. हे दे दे इधर के इरफान, कैसे दे? एकसठ सौ से.
ये ये भी सेंधवा साइड थी.
बाईस लाख.
हाँ हाँ, एक सौ.
अरे गंजा काका अपने गन से चार साल से मान लेते.
हाँ, कितने है?
बावीस.
बावीस आहे.
अजून वीस ते पंचवीस बच्चे जाणार आहे आम्ही.
बरं बरं.
तुळशीराम ये रे इकडे, व्हिडिओ पुढे ये तू, व्हिडिओ दिसशील. दे घे याचा.
तुमची ओळख कसं काय?
आम्ही चार वर्षापासून त्याच्याकडून बच्चे घेतो.
मार्केट में
नाही, यांची यांची तुम्हारी पहचान कैसे?
हा, अरे भाऊच आहे आपला लहान भाऊ.
बोल ना, बोल ना भाऊ तुळशीराम, कसं काय ओळख, कसं काय, काय माहीत पडलं?
इधर से चार साल से बच्चा ले रहे हैं हम, तो उसमें भाव में और अपने बचत में, और जब एक साल भर संभालते हैं तो उसका बचत हमको अच्छा लाभ मिलता है.
अच्छा, बहुत स्लो बोल रहा भाई, तेरा आवाज नहीं आएगा. ठीक आहे, जाने दे, छोड़. हे बघा बच्चे आणि क्वालिटीचे बच्चे घेतले.
गणू थोडा ऊपर देखे, देख रहे सब आएंगे रे व्हिडिओ में. खानदेशी युट्यूब पे सब आएंगे.
सबकी वीडियो है.
भाऊ सगळ्यांचा मारून घे, काय खूप लांबून आलेले बिचारे.
हो, सगळे सगळे सगळे. हो हो, एम पी मधून आलेले ते.
हम्म.
एकसठ प्रमाणे झालेले बघा. हा, उसको पास लगी, उसको पकड. एक कस्टमर नाराज आहे. नाराज म्हणजे आता बघा हसू राहिलं ते. लय किसकिस चाललंय या सौदाला, एवढं किसकिस चाललंय तुम्ही पाहशाल ना. बाकी सगळे सौदे व्यवस्थित झाले, फक्त हा एक आणि एक चाळीस गावचा सौदा आहे. दोन सौद्यांना थोडं किसकिस झालंय फक्त, बाकी सगळे सौदे व्यवस्थित झाले. आता हे आपल्या जवळचे इथले लय किसकिस झालंय. हो, कसं लिहितात मुक्तीवाला, कसं लिहितात जे ते सांग. सत्तावनशे. मग असं हे बघा सत्तावनशे लय केव्हापासून चालू होतं. नाही नाही आता अं, ते बोलले का पाच हजार प्रमाणे देणार बरं, ऐकलं त्या बच्चा. पण इरपानले वाटणार की आपण काय जास्त लिहिले ते सौदा नंतर त्याला पाचशे देता का?
चॅनल नेट पडला डाउनलोड केलं होतं आज बी एक महिना डाउनलोड डाउनलोड.
हां हां, असं आहे का? हां, आता ते अवधं का पस्तीसशे ना पाठी दिले एकदम लगेच एक तडका पड.
त्याचं काय नाही फरक पडला.
नाही बसा बाहेर काढले दाम थोडा तुम्ही दाम थोडा.
ते तुम्ही आमदार ऐकायला पाहतो, तुम्ही छान नाही का तुम्ही आमदार
नाही नाही काय दाम आले बोला ना, खरेदी मी राहत नाही, विषय असा आहे. खरेदी त्या तिन्ही बाबेटाने खरेदी. हो दादा, नाही नाही बच्चा बाहेर भेटेल या, थोडा नाराज आहेत फक्त <laughs> तरी अशी राहत त्या. चालेल ठीक आहे या. बाप हे बघा आता या बसतील का गाडीमध्ये? सीटं कसं टाकतील तुम्ही, काय समजते मला. हे बघा इथं चालले मोटरसायकलला ढेपीचं बारदान बांधून, म्हणजे गोंट बांधून इथे ये मध्ये. हो आरा आणि चार हो इधर हो. टाक तिथं बारीक बारीक टाका पाहिजे. दादा गाडी करून घेतलीस तू, गाडी करून घेतली बघा भाऊ.
दोन शेडे मधलं बी एक सोडलं बी.
बच्चे का क्वालिटीचे बच्चे.
तीन आएंगे उधर, तिथं तीन येतील. लावून घ्या तिथे त्यांना होय करून.